Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्या सर्व गोड ताईंना माझा नमस्कार. तर आज आपल्याला करायची आहे ओल्या हळदीची भाजी. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आता आपण हळद लावली होती, घरगुतीच हळद लावलेली आहे, परंतु ती आता सुकली आहे आणि ओल्या हळदीची भाजी खूप छान होते. तर पाहू शकता ही हळदीची पानं आहेत, तर ही सुकलेली आहेत. हे आपण आता पाहू शकता, ही हळद आपण असे काढून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी हळद निघालेली आहे आपली. तर ह्याची जी मुळं आहेत, ही हळद आपण भरपूर खोल गेलेली आहे. तर हे काढून घेऊया आपण, कापून घ्यायचं आहे. तर ओली हळद, ओली हळदीबरोबर आपण इथे हळदीची पानं देखील घेतलेली आहे आणि थोडीशी आपण कांद्याची पात देखील घेऊया. तर थोडे आपण लसणाची पात घेऊया. आता आपण कांद्याची लसणाची पात, कांद्याची पात आणि हळकुंड आहेत, ओली जी हळद आहे ती आपण धुवून घेऊया. मस्तपैकी असा हळदीचा वास येत आहे. तर ही हळद आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आता स्वच्छ हळद आपण धुवून घेतलेली आहे. आता आपण साल काढून घ्यायची आहे. त्याशी म्हणजे हळद सगळी साफ करून घ्यायची आहे आपल्याला. आणि थंडीच्या दिवसामध्ये आता हळद देखील मार्केटमध्ये भरपूर असते. हळदीची भाजी किंवा हळदीचं लोणचं खाल्लेलं खूप आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. तर ही वरची आता साल आपण सगळ्या हळदीची अशाच पद्धतीमध्ये काढून घेऊया. आणि पाहू शकता 2 मिनिटातच हात किती पिवळे झालेले आहेत. तर अशा पद्धतीमध्ये आपण सर्व साल काढून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण सर्व साल इथे काढून घेतलेली आहे. आता ही पाण्यात ठेवणार आहोत आपण. इथे मी किसणी घेतलेली आहे आणि किसणीच्या साहाय्याने ही हळद किसून घेऊया आपण सगळी. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण सर्व हळद किसून घेणार आहोत. तर पाहू शकता आपली इथे हळद किसून झालेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये खिसून घ्यायची किंवा ठेचून घेतली तरी चालू शकते, परंतु किसल्यावरती भाजी छान होते म्हणून आपण किसूनच घेतलेली आहे. आता आपण लसणाची पात चिरून घेऊया. थंडीमध्ये हळदीच्या भाजी किंवा हळदीचं लोणचं हे चवीला खूप छान लागतं. बाजारामध्ये आता हळद भरपूर विकायला पण येत असते, तर ती स्टोअर करून ठेवली तरी चालू शकते. आणि मध्ये आधी जर खाल्ली आपण तर आपल्या शरीरासाठी ती फायदेशीर ठरू शकते. तर अशा प्रकारे आपण इथे लसणाची पात चिरून घेतलेली आहे. लसणाची पात आणि कांद्याची पात. आता चूल पेटली आहे, आपण कढई ठेवूया आणि कढईमध्ये आपण साजूक तूप टाकलेलं आहे. यामध्ये आपण तूप टाकलेलं आहे आणि तूप छान गरम झालं आहे. मोहरी टाकून घेऊया. मोहरी छानपैकी तडतडली आहे, जिरे टाकून घेऊया. आता यामध्येच आपण जी हळद घेतली होती किसलेली ती टाकून घेऊया. हळद ही तुपावरती चांगली परतून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपली हळद चांगली परतली गेली आहे, मऊसूद झालेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला कांद्याची पात टाकायची आहे, थोडीशी लसणाची पात. आपण इथे वाटाणा घेतलेला आहे, तो वाटाणा देखील यामध्ये टाकला आहे. तर पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं आलं टाकणार आहोत, तेजपत्ता, तर झाकण ठेवूया. मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया. मस्तपैकी भाजी ही वाफवली आहे आणि मस्तपैकी घमघमाट सुटलेला आहे हळदीच्या वासाने. तर यामध्ये आपण मसाले टाकूया. कांदा लसूण मसाला, काळं तिखट, काश्मीरी लाल तिखट, पुन्हा एकदा परतून घेऊया. आता भाजी परतली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. आता पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि उकळीमध्ये भाज्या या शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढूया आणि मंद आचेवरतीच आपण भाजी शिजवलेली आहे. मस्तपैकी हळदीचा वास येत आहे आणि ही भाजी चवीला खूप छान लागते. तुम्ही नक्कीच थंडीमध्ये अशा हळदीची भाजी करून पहा. त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकूया. आता ही आच आपल्याला कमी करायची आहे. हार भरपूर आहे चुलीमध्ये, त्याच्यामुळे आपण मंद आचेवरतीच ठेवलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये दही टाकायचं आहे आणि दही टाकून पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. पूर्णपणे आच बंद केलेली आहे आणि हारेवरतीच ठेवलेलं आहे मी, का तर दही फुटू शकतं मीठ टाकल्यामुळे, म्हणून मंद आचेवरतीच हे ढवळून घेणार आहे. थोडीशी आपण चुरगाळून कस्तुरी मेथी टाकूया आणि पुन्हा एकदा ढवळून घेऊया. आता हारेवरती एक 5 मिनटं आपण असंच ठेवूया. तर पाहू शकता इथे हार काढलेला आहे मी आणि या हारेवरतीच एक 5 मिनटं ठेवणार आहे.
तर पाहू शकता मस्तपैकी आपली हळदीची भाजी येथे तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशी थंडीच्या दिवसामध्ये ओल्या हळदीची भाजी करून पहा. हळद ही फार गुणकारी आहे आणि थंडीमध्ये तर ही आवश्यक हवी. तर आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि मस्तपैकी चवीला लागते. तर आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे भाजी तुम्ही नक्कीच करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.